डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे डबल धमाका. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये चार जून दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. हा डबल धमाका आहे तिथी आणि तारखेचा. अनेक उत्सव तिथीवरून साजरे करावेत की तारखेवरून साजरे करावेत, ज्यांना या उत्सवांचं राजकारण करण्यात करायचं आहे त्यांच्याकडून हा खेळ दरवर्षी पारंपरिक पद्धतीने खेळला जातो. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे डबल धमाका. उत्सवांवर राजकारणाचा रंग नेहमीच ओतला जातो. उत्सवावर राजकारणाचा रंग नेहमीच ओतला जातो आणि तिथी आणि तारखेचा घोळ नेहमीच घातला जातो. तिथी आणि तारखेचा घोळ नेहमीच घातला जातो. पुन्हा एकदा पहिलं कडवं. उत्सवांवर राजकारणाचा रंग नेहमीच ओतला जातो. उत्सवांवर राजकारणाचा रंग नेहमीच ओतला जातो. तिथी आणि तारखेचा घोळ नेहमीच घातला जातो. तिथी आणि तारखेचा घोळ नेहमीच घातला जातो, नेहमीच घातला जातो. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. नेहमीच तारखेमध्ये तिथीचे, नेहमीच तारखेमध्ये तिथीचे हळूच पिल्लू सोडले जाते. नेहमीच तारखेमध्ये तिथीचे हळूच पिल्लू सोडले जाते. एकदा रान मोकळे भेटले की जोरात पिल्लू उलडे जाते. एकदा रान मोकळे भेटले की जोरात पिल्लू उलडे जाते, जोरात पिल्लू उलडे जाते. हे पिल्लू सोडून दिलं की त्याला समर्थक भेटतात आणि मग एकच राजकारण सुरू होतं. यावरतीच भाष्य करणार हे दुसरं कडवं पुन्हा एकदा.
नेहमीच तारखेमध्ये तिथीचे हळूच पिल्लू सोडले जाते. नेहमीच तारखेमध्ये तिथीचे पिल्लू हळूच सोडले जाते. एकदा रान मोकळे भेटले की जोरात पिल्लू उलडे जाते. एकदा रान मोकळे भेटले की जोरात पिल्लू उलडे जाते. जोरात पिल्लू उलडे जाते. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, पुढचं आणि तिसरं कडवं, समर्थक आणि विरोधक. समर्थक आणि विरोधक एकमेकांना भिडवला जातो, दोघांकडूनही, तिथी समर्थकांकडून आणि तारीख समर्थकांकडून. म्हणून समर्थक आणि विरोधक एकमेकांना भिडवला जातो. समर्थक आणि विरोधक एकमेकांना भिडवला जातो आणि खेळ रंगात आला की डबल धमाका उडवला जातो. खेळ रंगात आला की डबल धमाका उडवला जातो. डबल धमाका उडवला जातो. ज्यांना तिथीवरून उत्सव साजरा करायचा आहे तेही करतात, ज्यांना तारखेवरून उत्सव साजरा करायचा आहे तेही करतात. त्यांना करू दिलं जातं, त्याचं समर्थन केलं जातं, त्याचं समर्थन व्हावंच, पण त्याच्या अगोदर जे राजकारण घडवलं जातं ते टाळता आलं असतं तर? यावरतीच भाष्य करणार हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. समर्थक आणि विरोधक एकमेकांना भिडवला जातो. समर्थक आणि विरोधक एकमेकांना भिडवला जातो आणि खेळ रंगात आला की डबल धमाका उडवला जातो. खेळ रंगात आला की डबल धमाका उडवला जातो. डबल धमाका उडवला जातो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं डबल धमाका.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.